Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
शरद पवार साहेब कृषीमंत्री असताना कर्जमाफीचा निर्णय झाला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनीही कर्जमाफीचा निर्णय घेतला. मग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मी अर्थमंत्री होतो, त्यावेळीसुद्धा आम्ही कर्जमाफी केली होती. त्यावेळी काहींची माफी होणं बाकी आहे, त्यात काही तांत्रिक बाबी आहेत. 2009 ते 2024 दरम्यान ही कर्जमाफी झाली. संकटात अडकलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजना ही 2 लाखांच्या आतील उत्पन्न असणाऱ्यांना लागू आहे. पण आत्ता तुम्ही म्हणालात द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांनी पण या योजनेचा लाभ घेतला आहे. आता हे तुम्हीच कबूल केलं आहे. त्या दिवशीसुद्धा 500 ते 600 टन ऊस उत्पादन करणाऱ्या शेतकरी कुटुंबातील महिलांनी याचा लाभ घेतला. आता बघा तुम्हीच, आमचं ध्येय आर्थिक दुर्बल असणाऱ्या महिलांसाठी योजना आणलेली आहे, मात्र याचा लाभ तुमच्या कुटुंबातील महिलाही घेत आहेत याची कबुली आता तुम्हीच दिली आहे.
लागेल होईल तिथं आम्ही केव्हाही त्या प्रकारे मदत करायला तयार आहोत. याबद्दल देखील काळजी अजिबात तुम्ही मनामध्ये आणू नका. आणि दुसरी, मगाशी मी विचारत होतो कैलासरावांना किंवा त्यांचा सत्कार करायचा ते काय करायचं, ते म्हणले नाही नाही, आपल्याला ह्या सगळ्या प्रायोजक सत्कार करायचा आहे, त्यांना एक बुके द्यायचा आहे आणि एक त्यांना स्मृतिचिन्ह द्यायचं आहे आणि एक बेदाण्याचं पाकिट द्यायचं आहे. पण बेदाण्याचं पाकिट काही दिलं नाही. ते का दिलं नाही मला काही कळलं नाही. मी सारखं बघायचो बेदाण्याचं पाकिट त्यांना कधी द्यायचं कधी द्यायचं. जे कैलासराव ठरवल ते दिलं पाहिजे, त्याच्यात असा चेंगटपणा करून चालत नाही. मला मागताना भसाकभर मागता येतं आणि त्यांना द्यायला काय झालं. ते चांगले लोक आहेत, चांगल्या कंपन्या आहेत, आपल्याकरता काम करतायत, संशोधन करतायत, त्यांनाही त्याच्यातनं समाधान मिळतं. ठीक आहे, गमतीचा भाग जाऊ द्या. आवाच्या सव्वा एका मी बँकेचं नाव घेत नाही, मी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो, मी होतो, पवारसाहेब होते, आम्ही सगळे होतो. पवारसाहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि इतकी सुंदर इमारत आहे, आज पण आहे. पण तिथं मला सवय विचारायची किती डिव्हिडंड किती देतो तुम्ही, किती डिव्हिडंड देता? 8%. 8%. त्यांनी डिव्हिडंड दिला 25%. साहेबांना गाडीत बसल्यावर म्हटलं, साहेब हे नक्की बुडणार आहे, नक्की बुडणार आहे. अरे म्हणतो तुला वेड लागले, काही तू बोलत असतो, ते इतकी मोठी लोक आहेत आणि कशी काय बुडणार बुडणार म्हणतो. म्हटलं बघा, आज त्या बँकेतल्या जिल्हा परिषदेचे पैसे बुडले, कॉर्पोरेशनचे पैसे त्या बँकेत होते ते बुडले, लोकांचे पैसे बुडले, बँकेला टाळा लागला, संचालक बोर्डाला सारख्या नोटिसाच्या नोटिसा येतात. काही काही बँकांनी वाटोळं केलं, अख्खं बोर्ड आतमध्ये, अख्खं बोर्ड.
जेलमध्ये, आतमध्ये म्हणजे जेलमध्ये. ही वस्तुस्थिती आहे. कायदे फार कडक केलेले आहेत. त्याच्यामुळं मी विचार केला की आता आपण 30-32 वर्ष झाली इथं आहे, आता राजीनामा द्या, वाटोळं केलं तर यांची जातील जेलमध्ये, आपण बाहेर. मी पहिलं तर देसाईला सांगितलं माझं मंजूर कर सगळं, काही नाही. काही सांगता कधी कधी कुणी कधी काहीतरी प्रेशर आणतं, द्या ना तुमच्या काय बापाची बँक आहे का? अरे बाबा नाही, आमच्या बापाची बँक, तुझ्या तरी बापाची आहे का? आमच्या नाही ना, पण तुझ्या आहे का? काही असं दमात घेतात, काय सांगायचं ते. म्हणजे अलीकडे तर सालकरी गडी पण बोलून घेत नाही, परंतु असलं काही काही ऐकावं लागतं. त्याकरता आपल्याला डोळ्यात तेल घालून बँका चालवाव्या लागणार आहेत. आज कितीतरी मी आता मधील बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अडचणीत होती, 300 कोटी रुपये त्यांना बँक सरकार गॅरंटी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.